प्रेमामध्ये असताना आपला जोडीदार सोडून दुसऱ्यासोबत शरीरसंबंध करणं म्हणजेच फक्त चीटिंग आहे का? तुमचं नातं सुरळीत आहे असं वाटतंय ना, पण प्रेमात फसवणूक ही फक्त शारीरिक नसते, Micro Cheating सुद्धा तितकीच धोकादायक असते. कधी कधी काही गोष्टी अफेअरसारख्या वाटत नाहीत, पण त्या तुमच्या नात्याला आतून पोखरायला सुरुवात करतात. त्यालाच म्हणतात Micro Cheating. कोणाला तरी चोरून मेसेज करणं, चॅट्स डिलीट करणं, आपल्या पार्टनरच्या नकळत दुसऱ्याशी मैत्री ठेवणं, रिलेशनशिप स्टेटसबद्दल ऑनलाईन किंवा ऑफलाईन खोटं सांगणं, आपला पार्टनर अनकम्फर्टेबल आहे हे माहिती असून सुद्धा त्या तिसऱ्या व्यक्तीच्या स्टोरीज, पोस्ट ह्या लाईक करणं, कोणाचं तरी सतत स्टॉकिंग करणं किंवा दुसऱ्याला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करणं, हे सगळं दिसायला साधं वाटतं, पण जोडीदार सोडून दुसऱ्याशी सतत टेक्स्टिंग करणं, चॅटिंग करणं, तुमचं इमोशनल अटेन्शन दुसऱ्यावर जाणं म्हणजे चीटिंग आहे. तुमच्या वागण्या बोलण्यातून समोरच्या व्यक्तीला वाटणं की मला हिच्याकडून संधी मिळू शकते, हेही चीटिंगचं एक रूप आहे. जर तुम्ही तुमचा वेळ, भावनिक ऊर्जा आणि space तुमच्या पार्टनरऐवजी दुसऱ्या कोणाला तरी देत असाल तर तुम्ही तुमच्या नात्याशी प्रामाणिक नाही. चीटिंग म्हणजे फक्त फिजिकल इंटिमसी नाही, तर इमोशनल कनेक्शनही तितकंच महत्त्वाचं असतं. नात्यामध्ये बाउंड्रीज असाव्यात, एकमेकांबद्दल आदर असावा आणि प्रत्येक वेळी आपल्या जोडीदाराला सिक्युअर वाटायला हवं. म्हणून सांगतो, प्रेम आहे तर प्रामाणिकपणा हवा, नाहीतर नातं नाही, फक्त ॲक्टिंग उरते. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, काउन्सिलिंगची गरज असेल, सल्ला घ्यायचा असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग कॉलसाठी WhatsApp करा किंवा Call करा eight zero one double zero nine three nine three nine या क्रमांकावर.